विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने कौल दिलाय. शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल नार्वेकरांनी दिलाय. त्यामुळे विधिमंडळ पक्षाचं बहुमत हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने असल्यानं त्यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना असल्याचं नार्वेकरांनी आपल्या निकालामध्ये नमूद केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद अबाधित आहे. तर शिवसेना शिंदे आणि ठाकरे अशा दोन्ही गटांचे आमदार पात्र असल्याचा निकाल त्यांनी यावेळी दिला.
Claimed to be that political party and accordingly recognize the whip and the leaders who were duly authorized by Shiv Sena political party. Keeping in mind principles discussed in Subhash Desai Supra, it is necessary.
हा निर्णय देत असताना हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे की कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत या संदर्भातल्या आणि संविधानातल्या या संदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत त्याचं तंतोतंत पालन व्हायला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जे निकष दिले आहेत आपल्या आदेशात त्याचंही तंतोतंत पालन करून असा निर्णय द्यावा जो शाश्वत असेल, जो सस्टेनेबल असेल आणि ज्याच्यातनं सामान्य माणसांच्या मनात संसदीय लोकशाहीबद्दल अधिक विश्वास वाढेल. समोरच्या आमदाराला आपण जर सर्व्हिस कंप्लीट झाली नसेल तर पात्र ठरवू शकत नाही आणि असं अपात्र ठरवू शकत नाही आणि त्यामुळे भरत गोगावलेंनी दिलेला व्हिप ह्याची बजावणी किंवा सर्व्हिस ही योग्यरित्या झाली नव्हती आणि म्हणून आपण ठाकरे गटातील आमदारांना अपात्र ठरवलं नाही.